शिरपूर शहर पोलीस ठाण्यात बेवारस पडलेल्या 113 दुचाकी मालकांना पोलिसांकडून अंतिम आवाहन. शिरपूर शहर पोलीस ठाण्यात विविध ठिकाणावर चोरी झालेल्या दुचाकी जमा झालेल्या आहेत. काही वर्षापासून जमा झालेल्या या तब्बल 113 दुचाकी आहेत. शिरपूर शहर पोलीस ठाण्यात या दुचाकी सध्या आहेत. या दुचाकींचे मालक अजून सापडले नसल्यामुळे त्या दुचाकी तशाच पोलीस ठाण्यात पडून आहेत. शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के. के. पाटील यांनी सदर दुचाकी कोणाची असेल तर योग्य ते कागदपत्र आणून सदर दुचाकी मूळ मालकाला परत देण्यात येईल असे आवाहन केले आहे. दिनांक 10 फेब्रुवारीपर्यंत मूळ दुचाकी मालकाने पोलीस ठाण्यात योग्य कागदपत्र आणावेत. योग्य कागदपत्र आढळल्यास सदर दुचाकी घेऊन जावे, अन्यथा 10 फेब्रुवारीनंतर सदर दुचाकी या परस्पर विक्री करण्यात येतील व पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येईल, अशी माहिती के. के. पाटील यांनी दिली आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.